तर चला मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण राजगड किल्ल्यावरती कसं जायचं आणि तिथे मुक्काम कसा करायचा आहे याबद्दल माहिती घेऊयात तर सुरुवातीला तुम्हाला इथे पार्किंगसाठी गाडी पार्किंगसाठी जागा मिळेल तिकीट आहे वीस रुपये आणि किल्ल्यावरती जाण्यासाठी पाच रुपयाचे एक तिकीट काढायचं आहे एकदा का तुम्हाला तिकीटाचा ॲक्सेस वगैरे भेटला की तुम्ही वरती जाऊ शकता तर वरती जायचं म्हणजे जे काही वरती जात आहेत तर ते रिटर्न येताना तुम्हाला पाच वाजल्याच्या अगोदर रिटर्न यायचं आहे कारण तिकडे अंधार वगैरे खूप पडू शकतो आणि ज्यांना कोणाला तिथे थांबायचं आहे किंवा टेंट वगैरे करून कॅम्प करायचं आहे त्यांनी एकतर स्वतःचा कॅम्प वगैरे वरती घेऊन जावं किंवा त्याच्या व्यतिरिक्त वरती काही लोक आहेत जे तुम्हाला टेंट आणि कॅम्प प्रोव्हाइड करतात म्हणजे ते साडेतीनशे रुपयाला किंवा चारशे रुपयाला दोघांसाठी टेंट देतात त्याशिवाय अंतरायचं आणि पांघरायचं देतात तर किल्ल्यावरती तुमच्या जेवणाची पण व्यवस्था आहे जिथे तुम्हाला एकशे वीस रुपये थाळीमध्ये दोन तांदळाचे भाकर आणि पिठलं मिळेल तसेच एकशे साठ रुपयेमध्ये तुम्हाला दोन भाज्या आणि दोन भाकरी मिळतील तसेच तुम्हाला एक मॅगी साठ रुपयाला तिथे मिळेल वरती जाताना तुम्ही तुमच्या पाण्याच्या बॉटल आणि खायचं साहित्य जेवढं घेऊन जाल तेवढं फायदेशीर ठरेल नाहीतर तुम्हाला एक पाण्याची बॉटल तिथे पन्नास रुपयेला मिळेल किंवा म्हणजे जे, जे काही वर घ्याल त्याची किंमत पाच पटी नसते आणि त्याचं रिझन पण तुम्हाला माहिती आहे की वरती जाताना तुम्हाला किती कष्ट आणि काय काय करावं लागते तसेच इथे तुम्हाला थंड ताक वगैरे हो मिळेल ज्याची मसाला ताक असेल तीस रुपयाला साधं ताक असेल वीस रुपयाला लिंबू सरबत वगैरे हो तर इथे खूप गोष्टी महाग मिळतात परंतु तुम्ही यांचा पण विचार केला पाहिजे की या गोष्टी आणण्यासाठी त्यांना किती कष्ट करावं लागत असेल काय काय तुमच्याकडे काकडी ताक लिंबू लिंबू ताक कितीला आहे लिंबू ताक वीस वीस रुपयाला किती दिवसाभास बावीस वर्ष झाली बावीस वर्ष झाला हा किल्ला असा झाला रोज येत लोकांची गर्दी त्यावेळेस असते का जास्त आणि बंद किती वाजता होत बंद नाही होत वरती किल्ल्यावरती गेल्यानंतर तुम्हाला दो दोन मंदिरं दिसतील जे की खूप मोठे आहेत तसेच हा परिसराचा व्ह्यू वगैरे आणि हे आहे किल्ल्याचे तटबंदी ज्यावेळेस तुम्ही किल्ल्यावरती एंट्री करतात एका साईडच्या डोरने त्यावेळेस तुम्हाला इथे पाण्याचा तलाव वगैरे दिसेल आणि इथे वेगवेगळी माकडे खेळताना दिसत आहेत तर किल्ल्यावरती तुम्हाला ठिकठिकाणी पाणी साठा दिसेल आणि तलाव वगैरे दिसतील तर मी सध्या सुरुवातीला एक शॉर्ट क्लिप्स ठेवलेले आहेत त्याच्यानंतर तुम्हाला हळूहळू पुढे सर्व फुल प्रत्येक व्हिडिओ एक्सप्लेन करत जाईल तर हे आहे एंट्रीचं टोक जिथून तुम्ही खूप खालून चालून आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी येता येईल तर हा लहान मुलगा पण इकडे याय लागलेला आहे म्हणजे त्याच्यात तेवढेही आहे तर ठिकठिकाणी कचरा टाकायची पण अशी व्यवस्था केली आहे किल्ल्यावर तुम्ही मॅगी वगैरे पण असं हो बनवू शकता परंतु स्वच्छतेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे इथल्या पायऱ्या वगैरे खूप स्टेप आहेत त्यामुळे चालताना वगैरे खबरदारी घ्यावी लागते तर काही मित्र टेंट वगैरे घेऊन आले होते तर हा व्हिडिओ आहे जिथून आम्ही किल्ला निम्मा सर केला होता तर वरचा आहे बाले किल्ला एकदम वरच्या साईडचा दिसत होता तर तिथं जाण्यासाठी खूप हिंमत लागते आणि ताकद लागते आणि तेवढा स्टॅमिना पण पाहिजे तुमच्यामध्ये पण ज्यावेळेस तुम्ही त्या वरती जाल त्यावेळीचा एक अनुभव वेगळाच असतो तर असं चालताना वगैरे धाप वगैरे लागते तुम्ही जाताना तुमचा खाऊ वगैरे पण घेऊन जाऊ शकता परंतु कचरा वगैरे अजिबात करायचा नाही कुठे तर आम्ही किल्ल्याकडे चाललो होतो त्यावेळेस आम्हा किल्ला हा दुरून असा दिसत होता हे डिस्टन्स आहे जवळ पाच दहा किलोमीटर तिथूनच राजगड किल्ला एवढा मोठा भला मोठा दिसतो तर काही मित्र किल्ल्यावरून रिटर्न येताना पण दिसत होते तर बऱ्याच जणांची उत्सुकता असते ज्यावेळेस तुम्ही पुण्यावरून ह्या किल्ल्यावरती जाता त्यावेळेस तुम्हाला गुगल मॅप रस्ता दाखवत नाही किंवा तो वॉकिंग डिस्टन्सचा रस्ता दाखवतो आणि तुम्ही तिकडे जाताना तुम्हाला ठिकठिकाणी अशा प्रकारचे घरं वगैरे दिसतील जे की गावाकडच्या टाईपच्या आहेत तुम्हाला रस्त्यावरती ठिकठिकाणी असे बांबू वगैरे दिसतील बांबाची बेट वगैरे तर हे ट्रॅव्हल करतानाच एक पाहण्यासारखे एक निसर्गरम्य दृश्य आहे आणि ज्यावेळेस तुम्ही ट्रॅव्हल करता तुम्हाला प्रत्येक वेळेस तुमची नजर किल्ल्यावरती जाते की एवढा भव्य मोठा किल्ला कसं काय असू शकतो आणि म्हणजे प्रत्येक एक आश्चर्याचीच भावना तयार होते तर इथे तुम्ही गाड्या वगैरे पार्किंग करू शकता टू व्हीलर फोर व्हीलर सर्व काही पार्किंगचे एकदम व्यवस्था केलेली आहे त्यामुळे तुम्हाला कुठेही अडचण येत नाही आणि सर्व काही व्यवस्थित त्यांनी नियोजन केलेलं आहे तर खाली हॉटेल आहेत वरती हॉटेल आहेत आणि एकदम खालच्या इंडपासून तुम्हाला सुरुवात करायची तर तो व्ह्यू असा दिसतो ठिकठिकाणी तुम्हाला असे पर्यटक वगैरे भेटलेले असतील आणि त्यांनी प्राणी पक्षी किंवा शिवाजी महाराजांबद्दल माहिती लावणारे बोर्ड्स आहेत तर ते वाचा आणि त्यांचं अनुकूलन करा हा जसं वरती जाईल तसं तसं मी किल्ल्याचे व्ह्यूज घेतलेले आहेत आणि व्हिडिओ काढल्याशिवाय मनाला एक शांतता बसत नाही एवढं नैरम्य दृश्य दिसत आहेत तिथे प्रत्येक क्षणी शिवाजी महाराजांचा तिथे इतिहास आठवतो आणि वेगवेगळ्या प्रकारचं आश्चर्यता तिथे तयार होते कचरा तुम्ही ह्याच कचरापेटीत टाका ही आजोबांची फुल घेतलेली मुलाखत तुम्ही एकदा ऐका तर आजोबांना बोलल्यानंतर आम्ही परत वरती आलो आणि इकडेच वरती जस जसं वरती जाईल तसं तसं तुमचा व्ह्यू बदलत जातो किल्ल्याचं काही ठिकाणी डागडूजीचं काम सुरू आहे हा एक छोटा मुलगा होता तो येऊन बसलेला तर त्याला हे आम्ही याचा तो थोडासा कंटाळ्यामुळे त्याला आम्ही एक धीर देत होतो हे वरती किल्ल्यावरती आलो तर इथून तुम्हाला थीक एक एंट्रीचं गेट मिळेल त्या दरवाज्याचं नाव काय तरी हे मला लक्षात राही ना पण मी सांगेन इथून मला असा व्यू दिसतो किल्ल्याचा आणि इथे अशा ठिकठिकाणी खिडक्या आहेत की ज्या खिडकीतून एकदम वारं वाहतं दिसतं आणि तिथून हवाखिळती वगैरे राहते किल्ल्यावरती बरेच देताना मला काही माकडे वगैरे दिसतील तर त्यांना पण तुम्ही खाऊ वगैरे द्या व्यवस्थित इथे लसी वगैरे पण दिले जाते पण लस्सी घेताना सावधान कारण ते सुरुवातीला वीस रुपये सांगतात नंतर मसाला वगैरे टाकून तीस रुपये देतात आणि तुम्ही इथे फसू शकता म्हणजे जे काय प्राईज आहे ते फायनल विचारा परंतु इथे वरती तहान लागलेली असते त्यामुळे हे असं शीतपेणं पण चांगलं आहे रात्री टेंट करून आलेले आहेत तर बरेच आहेत इथे तीन चाळीस टेंट कमीत कमी होतात आणि सर्वजण एकदम व्यवस्थित असतात आणि इथे पण येते तुम्ही टेंट हातरताना एक काळजी घ्या की तो टेंट जिथे खूप वाहत नाही त्या ठिकाणी लावा नाही तर तुम्हाला खूप थंडी लागेल आणि तुम्ही झोपू शकणार नाही तुम्ही मंदिरातही राहू शकता तिथे जर तुम्ही मॅग वगैरे इतर काही बनवत असाल तर ते बनवू शकता परंतु नाचदूस अजिबात करायची नाही हे असे काही टेंट दुसरीकडे लावले होते तर टेंट आणखी एकदा सांगतो की जर तुम्ही वाऱ्याच्या वारे जिथे वारेल तिथं टेंट लावला तर तुम्हाला रात्रभर अजिबात झोप येणार नाही कारण मला त्याचा अनुभव आला हे रात्री काही शूट केलेले व्हिडिओ आहेत किल्ल्यावरती लाईट वगैरे प्रॉपर आहे आणि हे पुण्यासिटीचा असा व्ह्यू दिसत आहे टेंटचा टेंट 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 हो टेंट एक अनुभव खूपच मस्त असतो परंतु जर तुम्ही वाऱ्याच्या दिशेत जर हा टेंट लावला हे दोन टेंट तसे आहेत त्यातला एक आमचा टेंट होता तर आम्हाला रात्रभर झोपायची नाही आणि खूप मोठ्या वाजे डिसेंबरच्या महिन्यापर्यंत तर इथे एक आजोबा आलेले आहेत एकदम किल्ल्याच्या टोकावरती एकदम वरती बाली किल्लाचं आहे तिथे काही आकडे कधी खाण्या खाण्यासाठी वाटतं तर आजोबांना म्हणलं पाहिजे की ते एवढं मोठं पाण्याच्या बॉटल वगैरे तर एवढं सर्व काही वर आले इथे आहे तर इथे आहे देवी मातेचं मंदिर आणि वेगवेगळे मंदिर आणि मूर्ती तुम्हाला किल्ल्यावर तीन ठिकाणी बघायला मिळतील तर एक बाल्य किल्ल्यावरती पण सर्वात वरती मंदिर आहे तर इथे बरेच जण जे काही किल्ल्यावरती आलेले असतात ते इथं रात्री झोपतात म्हणजे व्यवस्थित तर तुम्ही इथे झोपू शकता आणि व्यवस्थित आरामदायी झोप होऊ शकते